तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलोय अ, पळसदरीला. पळसदरीला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, त्या मठामध्ये आलोय. या मठामध्ये येण्यासाठी तुम्ही खोपोली ट्रेनने येऊ शकता किंवा कर्जतला उतरून शेअरिंग करूनही येऊ शकता. खोपोली ट्रेन पकडून पळसदरी स्टेशन आहे, त्या स्टेशनवर उतरल्यावर पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर चालत चालत येऊ शकता. आणि हे स्वामी श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोटवरून मुंबईला जात असताना श्री स्वामी समर्थांनी येथे बावीस दिवस वास्तव्य केले आहे. याच आशीर्वादाने या मठाचे बांधकाम व निर्मिती श्री दादा दरेकर यांनी अवघ्या बावीस दिवसात पूर्ण करून घेतले आहे. आणि या मठाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर या मठाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. मठामध्ये प्रवेश केल्यावर समोरच औदुंबराचे वृक्ष आहे. या वृक्षाखाली श्री स्वामी समर्थांची उत्सव मूर्ती आहे. या वृक्षाचे अकरा प्रदक्षिणा केल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यास जाऊ शकता. तुम्ही मंदिरात प्रवेश केल्यावर समोरच गुरुकक्ष आहे. या गुरुकक्षात दादा दरेकर यांच्या पादुकांचे दर्शन घेतल्यावर पुढे तुम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊ शकता.
गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर समोर श्री स्वामी समर्थांची उभी मूर्ती आहे. त्याच बाजूला श्री स्वामी समर्थ शेजघर आहे. दर्शन झाल्यावर स्वामी समोर बसून तुम्ही माळ श्री स्वामी समर्थ जप करू शकता. त्यासाठी ध्यान मंदिर दिले आहे. येथे तुम्ही एकांतात बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम जपू शकता.
विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तू अवधूता सतजननाथा शल्य
जर या मठामध्ये तुम्ही गुरुवार, रविवारी, पौर्णिमाला आले असलात तर इथे महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या परिसरात पूजेला लागणाऱ्या वस्तू, फोटो फ्रेम, लॉकेट व स्वामी समर्थांची मूर्त्या हे उत्तम व स्वस्त दरात मिळतात. तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.